मिरजेत प्रार्थनास्थळावरील भोंग्याबाबत मुस्लिम समाज व पोलीस प्रशासन यांच्यात बैठक. शहरातील प्रार्थनास्थळांवरील भोंग्यांच्या वापराबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात सोमवारी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस आमदार इद्रिस नायकवडी, मुस्लिम समाजातील विविध मस्जिद ट्रस्टी तसेच इतर प्रार्थनास्थळांचे पदाधिकारी व समाजातील सदस्य उपस्थित होते. सदर बैठक दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहरातील सर्व प्रार्थना स्थळा स्थळावरील ध्वनिक्षेपक वापराबाबत अलीकडेच मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, बौद्ध विहार आणि इतर प्रार्थनास्थळांच्या ट्रस्टींना पोलीस प्रशासनाकडून नोटिसा देण्यात आल्या होत्या. याच अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी प्रार्थनास्थळावरील ध्वनिक्षेपकांचे परवाने, ध्वनी मर्यादा आणि कायदेशीर अटींबाबत माहिती दिली. सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमानुसारच ध्वनिक्षेपक वापरास परवानगी दिली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांनी भोंग्याबाबत प्रलंबित असलेल्या परवाना अर्जावर कार्यवाही करून न्यायालयीन अटींच्या चौकटीत परवाने देण्यात यावेत अशी मागणी केली. बैठकीत उपस्थित नागरिकांची मते ऐकून घेण्यात आली. पोलीस प्रशासनाने सर्व घटकांशी चर्चा करून समजूतदारपणे आणि कायद्याच्या चौकटीत निर्णय घेण्याचे धोरण स्वीकारले आहे.
आणि किंवा चर्चा असा विषय नव्हता. विषय असा आहे की अं, पोलीस खात्याकडून अं, जे काही धार्मिक स्थळं आहेत, मग ते मुस्लिम समाज असतील, इतर समाज असतील, सर्वांनाच अं, काही एक नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. ज्या नोटिसांचं पालन करण्यासंदर्भात त्यांना प्रेशर केलं जातं आहे आणि काही गोष्टी अनधिकृतपणानं ज्या नोटीसीमध्ये उल्लेख नाही आहे त्याबद्दल काही ठिकाणी पोलिसांच्याकडून जबरदस्ती केली जात होती आणि त्या संदर्भात सर्व धर्मीयांनी माझ्याकडे संपर्क साधलेला होता आणि मग त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना आपण पोलिसांच्या बरोबर त्यांचा मेळ घालण्याचा संदर्भातला विषय होता आणि त्या विषयासाठी माननीय डी वाय एस पी यांना मी दोन तीन दिवसापूर्वीच या संबंधीची कल्पना दिली होती आणि त्यांनी वेळ दिला होता. त्यामुळे समाजातली विविध समाजातले सगळे प्रतिनिधी आम्ही आज आलेलो आणि जी काय अव्यवहारिक काही गोष्टी आहेत त्या संदर्भात चर्चा झाली आणि उपाधीक्षक आपले गिल्ला साहेब यांनी त्या संदर्भात सर्व मुद्दे सूदपणानं सर्व त्याचं आकलन केलेलं आहे आणि आता वरिष्ठांशी त्याबद्दल चर्चा करून या पुढच्या काळात असे उद्भवू नये असे प्रसंग, सर्वांनाच व्यवस्थितपणानं नीतनियमानं त्यांचे त्यांचे जे काही घटनेनं दिलेले अधिकार आहेत त्यानुसार त्यांना त्यांची धार्मिक जी काही पूजा अर्चा किंवा जे काही ज्या पद्धतीनं काही साजरं करायचं असेल ते निश्चितपणानं ते पार पाडू शकतील. अशा पद्धतीनं वरिष्ठांशी चर्चा करून त्या संदर्भात सर्वांनाच विश्वासात घेऊन या पुढच्या काळात असे काही चुकीचे समाज गैरसमज होऊ नये किंवा यंत्रणेकडनंही काही न कळत झालेल्या चुकांच्याबद्दल सुद्धा चर्चा झाली आणि ते दुरुस्त करून घेण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली.